सहा महिन्यापासून कांद्याचं मार्केट संपूर्ण एकदम डाऊनमध्ये चाललेलं आहे. एकतर अवकाळीने शेतकऱ्याला फटका दिला, त्यानंतर कांद्यांची सडघाण पण होऊ राहिली व त्यात मार्केट जैसे थे आहे. याचं कारण म्हणजे आत्तापर्यंत सध्या एक्सपोर्ट दुबईमध्ये पण चालू आहे, कोलंबोमध्ये पण चालू आहे, पण व्यापारी बांधवांचं म्हणणं असं आहे की सगळ्यात मोठा देश जो कांदा खाणार आहे तो म्हणजे बांगलादेश व त्याचंच एक्सपोर्ट बंद असल्यामुळं मोठा फटका शेतकऱ्यांना याचा बसतोय. आपण जर बघितलं असेल तर एक दोन वर्षापूर्वी आरक्षणाच्या मुद्द्यावरून बांगलादेशमध्ये मो-, मोठं हिंसक वातावरण झालं होतं व मोदी सरकारने शेख हसीना यांना आश्रय दिला व त्याच्यानंतर आता दुसरंच त्या ठिकाणी सरकार आल्यामुळं व्यापारी संबंध आपले खराब झाल्यामुळे याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. अ, दादा, काय वाटतं नेमकं कांद्याची एकंदरीत परिस्थिती आता सध्या काय पोझिशन आहे?
कांदे काढले तेव्हा एकोणावीसशे रुपये दोन हजार विकत होते ना, आज कांदे तेराशे बाराशे किंवा हजार नऊशे रुपये विकू राहिले. आम्हाला आज वाटत होतं आज कांदे तीन हजार रुपये विकायला पाहिजेत होते, पण आमचा कारभारी भांगार असल्यामुळे आज आम्हाला ही गोष्ट सोसायची वेळ आलेली.
काय वाटतं व्यापारी बांधवांचं सुद्धा म्हणणं आहे, आपण लासलगाव, अ, मध्ये व्यापाऱ्यांसंग सुद्धा चर्चा केली, व्यापारी म्हणताय की एक्सपोर्ट चालू आहे, एक्सपोर्ट बंद नाहीये, अ, दुबई चालू आहे, कोलंबो चालू आहे, असे म्हणजे देश चालू आहे, परंतु हे देश या देशामध्ये कांद्याचा खप काय विशेष खूप असा काही नाही, छोटे छोटे देश आहे, परंतु बांगलादेश असा आहे की याच्यात खूप मोठा देश हा कांदा खातो व ते, ते जोपर्यंत बंद आहे तोपर्यंत व्यापाराची परिस्थिती अशीच असणार. या, अ, म-, मध्यंतरी शेख हसीना यांना राज, आस-, आश्रय मोदी सरकारने दिला, त्या ठिकाणी बांगलादेशमध्ये हिंसक वातावरण ज्यावेळेस चालू होतं तोच फटका आपल्याला शेतकऱ्याला बसतोय का?
नाही, बसतोय ना. आपल्या शेत आपल्या पंतप्रधानांनी काय केलं होतं माहिती आहे का, काही मॅट्रिक टन श्रीलंकेला त्यावेळेस तांदूळ दान केला, कमी भावात दिला. मग आज त्यांनी आपल्या याच्यावर पन्नास टक्के आयात कर लावलेला आहे, मग तो नव्हता लावायला. ज्यावेळेस यांना सांभाळलं त्यांनी आपले आज कांदे घ्यायला पाहिजेत होते ना मग. हां, मग आज हे कांदे घेईना ना आपले, याचा परिणाम शेवटी शेतकरी झाला, व्यापारी आला. व्यापारी डायरेक्ट म्हणते आज बाहेरचं गिराईक नाहीये, गिराईक नाही म्हटलं होते आज जो कांदा घेतोय तो फक्त त्यांच्या स्टोअरला आहे, त्यांच्या शेडला पडून आहे, नाही आज ते घेऊ राहिले.
आपण म्हणतो जगाचा पोशिंदा, अ, शेतकरी आहे, जगाचा पोशिंदा शेतकरी आहे, बरोबर आहे, पोशिंदा आहे, परंतु हे फक्त फक्त दिखाव्यापुरतंच आहे का? शेतकरी जर म्हटलं तर औषध दुकानदारांमध्ये त्यांचा मोठा बिझनेस करतो, आपण टमाटे लावले तर तार बांबू त्याचा मोठा बिझनेस करतो, आणि शेतकऱ्याची परिस्थिती अशी की शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटत नाही.
नाही, आज खतांच्या किमती सगळा जर विचार केला तर शेती करणं कोणालाच परवडत नाहीये, आणि शक्यतो आमच्या नंतर पुढची पिढी सोडून देणार शेती करणं, हे बी तेवढंच खरं आहे. त्याच्यामुळे ना आम्हाला असं वाटतं आम्ही कुठंतरी ना आता आमच्या मुलांना सांगितलंय कुठंतरी जॉब करा, कुठंतरी शेती नाही करायची तुम्ही, हे रेल नाही करणार पुढली भविष्यात तरी पिढी नाही करू शकत शेती.
आता गेले सहा महिन्यापासून कांद्याचं मार्केट एकदम डाऊनमध्ये चाललेलं आहे. शेतकरी संघटनेचं कोणी एखादं पिल्लू सुद्धा येत नाही, काही बोलत नाही, विरोधक पण कोणी काही बोलत नाही, सत्ताधारी तर काही नाही, ते म्हणते आम्हाला दीडशे कोटी लोकांचा विचार करावा लागतो.
बरोबर आहे ना. आज आज समजा त्यांनी तो त्यांचा कांदा घेतला तो चोवीस रुपयाने आज कुठं विकणार आहे, मुंबई दिल्ली सारख्या ठिकाणी विकणार. मग आज व्यापाऱ्यांचा कांदा आज चाळीस रुपये विकत होता दिल्ली मुंबई सारख्या ठिकाणी, जर तो चोवीस न जर तिथं शासनाचा विकत आला तर आमच्या कांद्याला अजून डाऊन होण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी जे नेते आहे त्यांनी फक्त पब्लिसिटी करून आज घरी बसलेले, कुठंच नाही आलेले, रस्ते उतरलेले.
काय मार्केटची पोझिशन काय? सुरुवातीचं मार्केट कसं होतं, आता कसं आहे?
नाही ना, सुरुवातीला मी म्हटलं ना दोन हजार होतं, आम्हाला आज वाटत होतं तीन हजार, आज जर नऊशे हजाराच्या आज जर कांदे विकू राहिले तर आम्हाला ते नाही ना परवडेबल. पण शेवटी कुठं तरी आमच्या चाळीत खराब होऊ राहिलाय, आम्ही बी घरी ठेवून नाही शक ते शकत, आणि त्याच्यामुळे आम्हाला तर आज कालांतराने विकायची वेळ आलेली आहे.
सरकारला काय सांगणं आहे? सरकारला देवळा सटाण्यामध्ये एकदा शरद पवारांचं सरकार होतं तेव्हा कांदा फेकून मारला होता, असा आहे कांदा, तर सरकारला तुमचं सांगणं काय?
मारला होता ना आमच्या आमच्या तिथल्या शेतकऱ्याच्या मुलांनी मारला होता ना, अभिमान होता, पण त्यांनी त्या गोष्टीचा कुठंतरी ते केला होता. भाव दिले दोन वर्ष पाच वर्ष आम्हाला त्याचं बरं वाटलं, पण ह्या बी कृषी मंत्र्याला परत कांदा मारण्याची वेळ आम्हाला आणायला पाहिजे असं आमचं मत आहे.
काय वाटतं भाऊ, नेमकं कांद्याची परिस्थिती काय वाटतं?
असा आहे, कांद्याचा आज खर्चही निघत नाही आणि नाफेडची जी खरेदी झाली त्यात पूर्ण घोटाळा झालेला आहे. त्यात म्हणजे शेतकऱ्यांना कवडीचाही फायदा या ठिकाणी झालेला नाही. हो, कसं म्हणजे शेतकऱ्याकडून डायरेक्ट कांदेच खरेदी नाही केलेले नाही, ज्या काही संस्था आहे त्यांनीच कांदे खरेदी करून त्यांचाच फायदा करून घेतलेला आहे.
ते कसं नेमकं?
प्रत्यक्ष शेतकऱ्याला त्याचा एक रुपयाचा काही फायदा झालेला नाही.
परत तोच विषय, कांद्यांनी आतापर्यंत लोकसभेला मोठा दणका या ठिकाणी दिला होता. या नाशिक परिसरातील नगर परिसरामध्ये कांद्याचा लोकसभेमध्ये भरपूर शीट पडले. मालेगाव सारखं शीट जे येतं तिथं सुद्धा शीट पडलं, काँग्रेसचं तिथं निवडून आलं. आता कांद्याची जी परिस्थिती आहे, सरकारला तुमचं नेमकं काय सांगणं आहे, काय काय वाटतं,
याच्यावरती काहीतरी ठोस उपाययोजना झाली पाहिजे. शेतकऱ्यांचा खर्च निघत नाही, ते आयात निर्यात धोरण आहे शेत स सरकारचे, ते या ठिकाणी चुकत आहे काहीतरी.
काय वाटतं? बांगलादेशमध्ये जे तणावाचं वातावरण झालं होतं, मोदी सरकारने शेख हसीनाला त्यावेळेस म्हणजे आश्रय दिला, आपल्या भारत देशामध्ये ती थांबली व त्यामुळे आता तिथं सरकार बदलल्यामुळे त्यांचे आणि आपले संबंध बिघडल्यामुळे व्यापारामध्ये प्रॉब्लेम येतोय का?
प्रॉब्लेम शंभर टक्के येतोच. आणि जे देश आय आयात निर्यात धोरणं आपले कायम बदलत असल्यामुळे तिकडच्या शेतकऱ्यांनी कांदा उत्पादन चालू केलेलं आहे, त्याचा फटका आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांना होतोय, फटका बस.
काय वाटतं दादा नेमकं?
आज कांदा चाळीत पन्नास टक्के खराब झालेला आहे. आठशे नऊशे रुपये कांदे जर विकू राहिले, सुरुवातीला काढले तेव्हा बाराशे तेराशे दोन हजार कांदे विकत होते. ते सरकारने निदान काहीतरी त्याला आम्हाला हमीभाव म्हणजे नंतर अ, हजार रुपये अनुदान तरी जाहीर करावे असं.
दादा काय वाटतं, शेतकरी संघटनेवाले कोणी काही बोलत नाही, बोलायला पाहिजे?
बोलायला पाहिजे. शेतकरी संघटनेनी किंवा म- विरोधी पक्षानं येऊन इथं आता कांद्याचे भाव डाऊन झाले, त्याचं काहीतरी दखल घेतली पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि आत्ता सध्या राहिलेले जे जे कांदे थोडे राहिले ते पण एकदम खराब होत चालले आणि ते तर घरी ठेवू शकत नाही, ते तर विकल्याशिवाय पर्याय नाही. याच्याबद्दल काहीतरी निर्णय घेऊन त्याचा मार्ग काढला पाहिजे आणि शेतकऱ्यांना कोण म्हणजे विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो त्यांनी न्याय मिळवून दिला पाहिजे, एवढी शेतकऱ्यांची इच्छा आहे.
दादा, विरोधकांनी बोललं पाहिजे किंवा शेतकरी संघटनेने आता काहीतरी आंदोलन केलं पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
हो, केलंच पाहिजेत ना.
कारण की इतिहासात पहिल्यांदाच एवढी पोझिशन आउट झालेली आहे.
नाही झालेले नाही झालेले. आणि सगळ्याच गोष्टी ज्या
सगळ्यात मेन सरकारची चुकी, सगळ्यात जुमेदार सरकार आहे.
पै पै चार पाच दहा वर्षापूर्वी बी हेच मार्केट होतं, आजही बी हेच मार्केट आहे. आता कांद्याला क्विंटलला कमीत कमी दोन हजार एकवीसशे बावीसशे रुपये क्विंटलला उत्पादन करायला खर्च येतोय. आज कांद्याचं मार्केट चालू आहे हजार अकराशे रुपये, त्याच्यात शेतकऱ्यांना काही होत नाही, खर्चही निघत नाही. त्याच्यात चाळीत निम्म्या पन्नास टक्केपेक्षा जास्त कांदा सडून गेलाय. त्याच्यामुळं आता स केंद्र सरकारने निर्यातीकडे लक्ष द्यावं, काहीतरी मार्केट थोडंसं वाढलं तर त्याच्यातलं आता काही राहिलेला मालाचा तरी शेतकऱ्यांना थोडाफार खर्च तरी निघेल, या गोष्टीकडे केंद्र सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि कांद्याला कमीत कमी दोन हजार बावीसशे रुपये मार्केट दिलं पाहिजे असं वाटतं.
कांद्याच्या बाबतीमध्ये विरोधक काही बोलायला तयार नाही आहे, शेतकरी संघटनेचं कोणी कोणी सुद्धा काही बोलत नाहीये आणि मीडियावाले पण मोठे मोठे चॅनल ते सुद्धा काही बोलत नाही.
आता त्यांना काही घेणं देणंच नाही, खरं दे घेणं तर शेतकऱ्यांना आहे, त्यांच्यावाला आवाज कुठं जात नाही मीडियापर्यंत कोणी, आणि त्यांना वेळ नाही आहे उद्योग करायला, कारण ते बाहेर निघा का शेती करायची का मीडियाने हे पाहायचं शेतकऱ्यांनी, असं आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर कोणी प्रश्न उचलीत नाही.
काय वाटतं दादा, एकंदरीत कांद्याची परिस्थिती कशी आहे सध्या?
कांद्याची परिस्थिती जी आहे खूपच बिकट आहे. कांद्याचं गणित हे शेतकऱ्यालाच कळून राहिलं, आपण काय करतो काय नाही हे आम्हालाच कळून नाही राहिलं. इतकी मोठी बिकट परिस्थिती, तेवढी वाईट कंडिशन कधी पाहिली नाही. शेतकऱ्याचं पुरेपूर कंबरडं मोडलेलं आहे. त्याच्यामुळे कांद्याला कमीत कमी तीन हजार ते पस्तीसशे रुपये कांद्याचा भाव पाहिजे कमीत.
बरोबर आहे. पहिला जो काळ होता त्याला पूर्ण कांद्याला एखादा दोन वेळेस कीटकनाशक मारावं लागायचं. आता असं आहे की अगदी चार पाच दिवस झाले, आठ दिवस झाले का रोग पडतो, त्यामुळं औषधांचा खर्च आपण जे म्हणतो पोशिंदा, अगदी औषध दुकानदारांना पोसायचं, सगळ्या यांना पोसायचं नाही, आपल्याला का कांद्याला भाव आज असं आहे.
खताच्या किमती खूप वाढल्या.
खरं तर म्हणजे खताच्या किमती तर एकदम डबलीनं वाढलेलं आहे, औषधाची किमती डबलीनं वाढलेलं आहे. पहिली गोष्ट डिझेल जे वाढलं आहे ते डबलीनं वाढलेलं आहे, सगळ्या गोष्टी डबल वाढल्या आहे, पण कांदा मार्केट काही डबल झालेलं नाही.
काय वाटतंय मोदी सरकारचं जे जे धोरण आहे, मध्यंतरी बांगलादेशमध्ये जे हिंसक वातावरण झालं होतं त्यावेळेस शेख हसीना यांना आपण आश्रय दिला होता मोदी सरकारने व त्यामुळं व्यापारी संबंध तसे बिघडलेले, त्यामुळं मोठा फटका बांगलादेशचं बंद असल्यामुळं आपल्याला होतोय.
शंभर टक्के बांगलादेश बॉर्डरमुळंच आपल्याला जो शेतकऱ्याला हे वाईट दिवस आलेले त्या बॉर्डरमुळेच बंद बंद असल्यामुळेच वाईट दिवस आलेले.
आपण एक वेळेस म्हणतो की जय जवान जय किसान व जय विज्ञान, व आता शेतकऱ्यासाठी मीडिया बोलत नाही, शेतकरी संघटना बोलत नाही, विरोधक हा महत्वाचा मुद्दा आहे, विरोधक सुद्धा कोणी काही बोलत नाही.
नाही, अशी परिस्थिती ज्यावेळेस पूर्ण वाईट होती ना त्यावेळेस शेतकऱ्याच्या पाठीमागं कोणीच राहत नाही. ही वस्तुस्थिती आज नाही, ते पहिल्याचपासून आहे, पहिल्यापासूनच आहे, आजच नाही. त्याच्यामुळे ना ज्यावेळेस मार्केट पाच हजार रुपये चार हजार रुपये ज्यावेळेस होतं ना, हे मीडियावाले सुद्धा आहे ना इथे येत्या कांदा वाढला कांदा वाढला असे बोंबालत्या आणि कांद्याचं मार्केट पाडायला भाग पाडत्या.
अ, एकंदरीत परिस्थिती आता कांद्याची साधारण किती ॲव्हरेज निघालं, तुमचा माल किती निघाला? मध्यंतरी अवकाळी पण झाला होता, अवकाळीमुळे पण भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
नुकसान तर विचारूच नका. नुकसान कोणालाही शासनाला सांगून काही एक फायदा नाही. नुकसान फक्त शेतकरी कळू जाणं, किती नुकसान आहे काय आहे फक्त शेतकऱ्यालाच माहिती. बाकी अन्यथा व्यापारी राजकारणी ते त्यांना काही एक घेणं देणं नाही किती नुकसान होते ते. प्रत्यक्षात आपण माल किती पिकवला, आपल्याला लॉस किती आला हे फक्त शेतकऱ्यालाच माहिती.
आपल्याबरोबर अजून काही शेतकरी आहे. अ, दादा या ना पुढे या ना. काय वाटतं दादा, तुम्ही मार्केटला कायम असता, मेन म्हणजे आतापर्यंत मी सुद्धा बघतोय, मी पण एक शेतकरीचे, इतिहासामध्ये सुरुवातीला जर कांदा ज्यावेळेस उत्पादन निघतं त्यावेळेस कांद्याला मार्केट समजा नऊशे हजार असतं, पण आज परिस्थिती अशी आहे कांदा काढून जवळपास चार चार पाच पाच महिने झाल्यानंतर सुद्धा त्याच्यापेक्षा डाऊनमध्ये मार्केट चालले. काय एकंदरीत?
ज्या टायमाला कांदा काढला होता त्या टायमाला कांदे सतराशे अठराशे रुपये ओपायचे, तर लोकांना ती आम अपेक्षा होती का बा आता ठेवले कांदे दोन हजार पंचवीसशे तीन हजार ओपतील. पण या सरकारच्या धोरणामुळं ह्या कांद्याचे पार वाटुळं केलं आणि ज्या शेतकऱ्यानं कांदे ठेवले त्यांची परिस्थिती अशी आहे का आज घरात बाजार करायला सुद्धा त्यांच्या पैसे नाही, अशी परिस्थिती आहे. तर सरकारनं त्याच्यावर नियंत्रण ठेवून आणि जो कृषी अधिकारी त्यांना याचं घेत दखल घेतली पाहिजे. आपला जो महाराष्ट्राचा कृषी अधिकारी तर त्यांना याचा अहवाल श सरकारपर्यंत पोहोचवला पाहिजे का शेतकऱ्याची काय परिस्थिती, शेतकरी कसा जगू राहिला, तर त्या शेतकऱ्यावर त्यानं नियंत्रण केलं पाहिजे. हा माल किती पिकला, हा माल कुठं पाठवायचा, कसा करायचा, काय करायचं, हे कृषी मंत्र्याचं काम आहे. कृषी मंत्री अजूनही आमच्या लासलगाव मार्केटला नाही, आमच्यापर्यंत नाही आणि आमच्या काही वेदनाही जाणार तयार नाही. त्याच्यामुळं आम्ही या सरकारवर खूप नाराज आहे.
शेतकऱ्याला काहीतरी वाटत होतं की नाफेड चालू व्हायला पाहिजे, चालू व्हायला पाहिजे, नाफेड जर उतरलं मार्केटमध्ये तर काहीतरी भावामध्ये काहीतरी बदल होईल. नाफेड पण उतरलं पण अजून पण मार्केट अजून डाऊन झालं.
आता शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे का ज्या टायमाला जरी निर्यात खोलली आणि जरी दोन रुपये भाव वाढले तरी या शेतकऱ्याला अशी धास्ती आहे का आपला माल वापावा का नाफेडचा वापावा. ज्या टायमाला आमचा माल दुसऱ्या मार्केटमध्ये जातो त्या टायमाला नाफेडचाही माल तिथं जातो आणि त्याच्यामुळं हा माल गेल्यामुळं त्यांच्या गाड्याला भाव कमी देते, त्याच्यामुळं व्यापाऱ्याचा जो माल तिथं जाऊन पोहोचतो तो सुद्धा यांच्यापेक्षा कमी दरात वापावा लागतो. त्याच्यामुळं आम्हाला नाफेडचा काहीही फायदा नाही. नाफेडनं घेऊन उलटा आम्हाला त्रास होणार आहे. राहेल शेतकऱ्याचे जे दोन चार ट्रॅक्टर कांदे ते वापायसुद्धा त्रास होणार आहे. का नंतर भाव वाढले, येत जिडं भाव वाढला तिकडे यांचा माल पोहोचवणार आणि मग आमचाही जो माल व्यापारी तिकडे नेणार आहे तर त्या मालाला यांचा आम्हाला फटका बसणार आहे.
लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती जर म्हटलं तर मध्यंतरी अवकाळी पण या ठिकाणी झाला होता, तर त्यामुळं कांद्याचं बरंच काही नुकसान वगैरे.
नुकसान जवळजवळ सत्तर टक्के नुकसान व्हायले, तीसच टक्के कांदा शेतकऱ्याच्या हातात आहे, त्याच्या त्या तीस टक्क्यामध्ये आता दहा टक्के खराब झाला, वीसच टक्के राहिले. तर सरकारनं त्याची दक्षता घेऊन कुठंतरी निर्यात देऊन आणि त्या शेतकऱ्याला दोन रुपये मिळावे.
किती कांदा साठवलेला आहे व भावाची आता परिस्थिती काय?
भाव एकदम कमी आहे, कांदाच परवडत नाही.
डायरेक्ट म्हणजे लावायलाच परवडना. नुकसान खूप होऊ राहिली शेतकरीची.
भावाच्या बाबतीत काय आता?
भाव एकदम कमी आहे ना, हजार अकराशे रुपयाचं मार्केट आहे, नऊशे घेत्या.
कुठलं गाव तुमचं?
मुरमी.
किती कांदा साठवलेला होता?
सात आठ क्विंटल होता.
सात आठ ट्रॅक्टर.
हा, सात आठ ट्रॅक्टर. झालेला खर्च सुगट फिटत नाही.
अच्छा, आता सरासरी काय चालेल?
सरासरी हजार अकराशे घेऊ राहिली. हा, नऊशे पूर्ण.
काय वाटतं सरकार सरकारला आपण जर विचार केला तर आता कोणी मीडियामध्ये सुद्धा चॅनलवाले कोणी काही बोलत नाही किंवा शेतकरी संघटनेवाले काही बोलत नाही, विरोधक पण शांत आहे, सत्ताधारी पण शांत आहे.
हॅलो, कांद्याला साधारणपणे एकरी एक लाख रुपये खर्च खर्च येत राहतो.
बोला.
कांदा आठ नऊ रुपये चालू आहे सरासरी भाव दाखवते सोळाशे रुपये आणि घेते आठ नऊ रुपये. शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. आणि हे मार्केट कमिटीसुद्धा म्हणजे हे शेतकरी मार्केट कमिट्या शे शेतीमाल बाहेर विकल्या गेल्या पाहिजे. मार्केट कमिट्या बरखास्तसुद्धा झाल्या पाहिजे. हे शासनाचे धोरण आहे. नाफेडचा कांदा मुंबईला आता चोवीस रुपये, शेतकऱ्याच्या कांद्याला का भाव नाही? यूट्यूबला बातम्या चालू आहे चोवीस रुपये.
आपल्याकडे अजून काही शेतकरी आहे. दादा, काय एकंदरीत भावाची परिस्थिती काय, तुमचं काय म्हणणे, सरकारला काय सांगणं?
अहो, एकंदरीत भावाची जर परिस्थिती पाहिली तर एकदम झिरो, म्हणजे आम्हाला खादीचे सुद्धा पैसे मिळत नाही याच्यापासून, कांद्यापासून. आणि कांदा काही झालं तर दोन हजाराच्या अडीच हजाराच्या वर विकला तरच आम्हाला थोडंफार या काहीतरी भेटू शकतं किंवा तोंडाला तोंड मिळू शकतं. आणि शासनाचे जे धोरणं आहे हे एकदम म्हणजे ज्यावेळेस आपण म कांदा पिकवतो त्यावेळेस ते निर्यात देत नाही, कांदे संपल्यावर निर्यात देतात, त्याचा उपयोग नाही. असं बा योग्य वेळी दिलंच पाहिजे बा आपल्याला, म शेतकऱ्यांना पण जगू दिलं पाहिजे, नुसतं खाणारायलाच जगवायचं आहे त्यांना.
अजून कोणी शेतकरी या ना. दादा, काय आहे कांद्याचा मातीमोल भावात कांदा विकला जाऊ राहिला आहे, शेतकऱ्याचं अवकाळीने पण नुकसान केलंय, सरकार पण आता व्यापारी जे धोरण एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये, बांगलादेश हा सगळ्यात जास्त मोठा देश कांदा खाणारा असून त्या देशाचे अंत आपल्या देशाचे आणि त्याचे संबंध खराब झाल्यामुळं त्यांनी एक्सपोर्ट बंद केलेले नाहीच जमा आहे.
आज मितीला कांदा पिक पिकवायला उत्प किलो एक म्हणजे एक किलोला साधारण चौदा पंधरा रुपये खर्च येतो आणि बाजारमध्ये आज मार्केटला मिळतं फक्त हजार ते अकराशे रुपये एका क्विंटलला. आणि शासनाच्या धरसोडीच्या धोरणामुळं, निर्यातीच्या धरसोडीच्या धोरणामुळं हा शेतकऱ्याला सर्व फटका बसत आहे.
कोण इकडे अजून?
कांद्याचं प्रमाण पण कांद्याचं खराब व्हायचं प्रमाण खूपच आहे आणि कांद्या परवडत नाही अजिबात. उत्पादन खूप कमी निघतं आहे कांद्याचं आणि सरकारचं चुकीचं धोरण असं असल्यामुळं कांदा उत्पादन कांदा पिकच परवडत नाही.
अ, दादा, काय वाटतं आपल्याला कांद्या कांद्याच्या भावाच्या बाबतीत काय वाटतं आपल्याला?
कांद्याचे भाव सरकार धरून कमीत कमी दोन हजारच्या पुढंच कांदा गेला पाहिजे, तर तो परवडेल, नाही तर शेतकरी टेकून जाईल.
सरकारचं धोरण, विरोधक पण कोणी बोलत नाही, शेतकरी संघटनेवाले कोणी बोलत नाही. आता कांद्याचं मार्केट सहा महिन्यापासून एकदम डाऊन मध्ये चाललंय.
सहा महिने पण म्हणलं तरी कांदा इतका तोट्यात आहे आता का मापच नाही त्याला. आणि कांदा करू म्हणजे केला सुद्धा नाही पाहिजे असं वाटायला लागलं शेतकऱ्याला आता.
कुठून आले तुम्ही?
साताऱ्यावरून रमेश शिंदे, साताऱ्यात.
किती कांदे साठवले होते?
कांदे अडीचशे क्विंटल होते, पन्नास क्विंटल राहिले पण खराबच निम्मे झाले, कांदे राहिलेच नाही आता.
अच्छा. अ, दादा, काय एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, सरकारला काय सांगणार तुमचं, काय काय परिस्थिती कशी आहे?
कांद्याचे भाव म्हणजे एकदम ढासळलेली परिस्थिती. सरासरी कांद्याचे भाव सरकारने आम्हाला दोन हजाराच्या पुढंच द्यावे असे, कारण शेतकरी जो आहे तो मातीमोल पैसे घालवतो, मातीमोल पैसे इकडं तिकडं करतो, त्याच्यामुळे कांद्याचे भाव पूर्ण असे आम्हाला पाहिजे. कसा त्यांच्यात.
काय वाटतं दादा?
त्यांच्याकडे.
काका, मो- मोदी सरकारने आता बांगलादेशमध्ये दीड दोन वर्षापूर्वी हिंसक वळण लागलं होतं आरक्षणाच्या मुद्द्यावरून, बांगलादेशमध्ये खूप मोठा तणाव चालू होता. त्यावेळेस अगदी शेख हसीना ज्या होत्या त्यांना पळ काढावा लागला व मोदी सरकारने शेख हसीना यांना अ, आश्रय दिला व आता त्या ठिकाणी सरकार बदललेलं आहे, पाकिस्तानी धार्जिनी सरकार आहे व त्याचा मोठा फटका आता बांगलादेश व्यापाऱ्याच्या बाबतीत मी व्या व्यापाऱ्यांना पण बोललो, व्यापाऱ्यांचं म्हणणं असं की त्यांचे ना आपले व्यापारी संबंध जे आहे सध्या व्यापार नाही जमा आहे तिथं सध्या, त्यामुळे मोठा फटका होतोय. एक वरिष्ठ मोठे असे व्यापाऱ्यांचा आपण अं, त्यांच्या संग आपण चर्चा केल्यानंतर ते असं बोलले.
हो, काय आहे, सरकारची पॉलिसीच मुळात चुकीची आहे आणि देशाच्या देशांतर्गत जे बाजार आहे ते सरकार पाडून टाकतं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काहीच परवडत नाही. खर्च जादा आणि नफा कमी अशी परिस्थिती झालेली आहे. असं.
तुम्ही कुठून आले आणि तुमचे साधारण कांदे किती होते, किती?
कांदे आम्ही पाटोद्याचे आहे, पाटोद्याहून आलेलो आहे. कांदे जवळजवळ पंधरा वीस ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे खर्च खूप झालेला आहे, परवडतच नाही शेतीधंदा असं.
दरवर्षीच्या तुलनेत आता तुम्ही अं, भरपूर आता पानकळे खाल्लेले, दरवर्षीच्या तुलनेत यंदा म्हणजे सुरुवातीला मार्केट कसं राहायचं, आता यंदा सुरुवातीला कसं होतं, आता कसं, एकंदरीत तुमचा अनुभव कसा आहे?
मार्केटमध्ये काही फरक पडलेला नाही, पहिल्यापासून तर आजपर्यंत काहीच नाही. हजार बाराशे हजार बाराशे आज बाजार चालू आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला परवडतच नाही, सतत नुकसानीत जातं.
नाही म्हणजे मला असं म्हणायचं की ज्यावेळेस कांदा निघतो त्यावेळेस आठशे नऊशे हजार मार्केट राहतं, पण आज परिस्थिती अशी आहे का शेतकरी काढतो काढायच्या वेळेस मार्केट राहतं डाऊन, पण नंतर वाढतं, पण आज परिस्थिती तशीच दिसते ना, इतिहासामध्ये असं कधी घडलंच नाही.
हो हो बरोबर आहे.
जून महिन्यात नाही काही तर दोन हजारच्या पुढे मार्केट राहतं, काय वाटतं?
हो, दोन हजाराच्या पुढंच मार्केट पाहिजे होतं आत्ता सध्या.
काय वाटतं काका, शेतकऱ्याच्या बाबतीत आता शेतकरी संघटनेचं कोणी बोलत नाहीये, विरोधक पण कोणी बोलत नाहीये, मीडियामध्ये सुद्धा कोणी काही बोलत नाहीये, आणि सत्ताधाऱ्याचा काय विषय?
हो, सरकार ऐकतच नाही ना हो. आंदोलन करा नाही तर काही करा, ते त्यांचा मार्ग अवलंबतात.
कांद्यावरून आपण बघितलं तर लोकसभेमध्ये सरकार जवळपास नाशिक नगरमध्ये बरीचशी सीटं पडली होती कांद्याच्या दणक्यामुळे.
हो हो,
नंतर कांद्यावरून तर एकदा शरद पवारांना देवळा सटाण्यामधल्या एका शेतकऱ्यांनी कांदा मारला होता,
कांदा मारला होता.
नाही का?
हो हो, बरोबर आहे यांना.
दादा बोला बोला, यांना काय
बर.
हे सरकारचं धोरण आहे, ज्यावेळेस तेजी राहते तर त्यावेळेस सरकार कांदा हे हे शुल्क त्याचे वाढून देतं आणि ज्यावेळेस मंदी राहते त्यावेळेस शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही असं आहे.
तुम्ही कुठून? थोडं पुढे.
आणि बाहेरचं पण जे दुसऱ्या राज्यात निर्यात होती ती पण बंद करून टाकतं, त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत येतो. सातत्याने जर रेग्युलर चालू असलं ना तर मार्केट कंटिन्यू. हां.
व्यापाऱ्यांना अडचण येत नाही. दादा काय वाटतं एकंदरीत यंदा कांद्याची परिस्थिती कशी आहे? तुम्ही कुठून आले नेमके?
मी पिंपळा टाकळीवरून आलेलो आहे कांदे घेऊन मार्केटला. तर काय झालं, या प पिरियडमध्ये कांदे जवळजवळ सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे भावाने विकले पाहिजे होते, कारण सगळा खर्च आणि हे काढता नुकसानही भरपूर होती कांद्याची.
बरोबर.
तर एवढं एवढी नुकसान होऊन आणि शेतकऱ्यात बाराशे तेराशेने काहीच परवडत नाही या भावामध्ये. तर त्यांनी सरकारने विचार करायला पाहिजे या बाबतीत, का शेतकऱ्यांना म्हणजे असं आहे का खर्च म्हणजे हा तोट्यातच माल विकू राहिले शेतकरी असं आहे.
तुमचे तुमचे किती कांदे होते, आता किती शिल्लक?
आता आमचे जवळजवळ पाच सहा ट्रॅक्टर होते कांदे, अजून दोन एक ट्रॅक्टर आहे, पण काहीच नाही. या अशा भावात तर जवळजवळ असं समजायचं का विकायचे आणि चालवायचं, बाकी दुसरं काहीच नाही.
काय शेतकरी संघटना कोणी काही बोलत नाही किंवा विरोधक कोणी बोलत
काही काहीच होणार नाही याच्यावर. जे सरकारी धोरणच चुकीचे आहे ना. आता स- नाफेडने बाराशेने कांदा खरेदी केलेला आहे, तो आता मार्केटमध्ये आल्यावर परत शेत भाव पडणारच आहे ना. आता हजार बाराशेने तोच कांदा जर बाजारात आला, शेतकऱ्याचा त्याच मापाने घेतला जाणार आहे, बाकीचं दुसरं काहीच नाही त्याच्यावर पर्यायच नाही.
फक्त सरकार किंवा मोठमोठे हे असे फक्त शेतकऱ्याला पोशिंदा पोशिंदा म्हणता, पोशिंदाच्याकडं कोणी बघत नाही.
नाही नाही, ते तर आता सरकारची पॉलिसीच तशी आहे ना. फक्त त्यांना जग ज जगवायचं, शेतकऱ्याशी काही घेणं नाही त्यांचे. बस बाकी.
दोन मिनटं. तुमचे किती कांदे होते काका?
दोन चार ट्रॅक्टर कांदे होते <clears throat> मालखेड.
कुठून आले तुम्ही? दोन चार ट्रॅक्टर होते. अवकाळीमध्ये काही फटका बसला का तुम्हाला? पावसामुळे काही नुकसान झालं होतं?
नाही, नुकसान नाही, पण आता सध्या खराबच होऊ राहिले ना कांदे.
किती साठवले होते, किती खराब आहे आता?
आता पाच सहा होते, पण आता का राहिले दोन तीन राहिले, काही वपले याच भावामध्ये.
काय मग परवडतं का ह्या भावात?
नाही ना, परवडत नाही ना. दहा हजार रुपये लावायचे घ्या, दहा हजार रुपये काढायचे घ्या, पुन्हा मशागत नाही राहील, काय राहील त्याच्यामध्ये? आंबा आंबी तर मामूर मानपाट सारी एक होऊन जाते. उचला इकडं टाका तिकडं, रोपापासून तर पार कांदे काढूस तर काटा होतो माणसाचा. काहीच परवडत नाही, आता करावं लागतं शेतकऱ्याला.
मनाला कसं वाईट वाटतं ना
नाही, वाईटच वाटत ना हो. वाईट वाटतच ना, वाईट नाही ना, उपयोग नाही त्याला, चिच होतच नाही ना.
एवढं कष्ट करून.
असं चार महिने पाणी भरायचे, दोन महिने उळ्याला पाणी भरायचं आणि काय राहतं, पुन्हा ते साठवायचे, पुन्हा ते भरायचे, परवडतच नाही.
बरोबर. काका या ना, तुमचे किती कांदे होते?
नऊ दहा ट्रॅक्टर कांदे होते.
काय सध्या अवकाळीमुळे काय नुकसान झालं होतं?
नुकसान झालं होतं आमचे, पाऊस झाला होता.
कोण गावचे तुम्ही?
सांगवी भुसा, कोपरगाव तालुका.
अच्छा, काय नाव?
निवृत्ती चुनाळे.
अच्छा, मग आता सडघाण काही झाली का?
हां, भरपूर झाली, पन्नास टक्के सरदार झाले.
या भावात परवडतं का?
काय परवड, पन्नास टक्के तर फेकावंच लागले या भावात, काय परवडणार?
मग काय विरोधका कोणी काही बोलत नाही, शेतकरी संघटना बोलत नाही, मीडिया पण कोणी बोलत नाही,
शेतकऱ्याचा काही विशेष नाही, अजिबात नाही. कोणी त्या शेतकऱ्याचं काही हेच करायला तयार नाही. शेतकरी कोणीच नाही राहिला.
शेतकऱ्याचा वाली कोणी नाही,
सरकार तर नाही, पण मग कोणती संघटना सुद्धा नाही राहिली असं आहे.
काका, जय जवान जय किसान म्हणायचं, जय विज्ञान म्हणायचं व शेतकऱ्यासाठी इतकी वाईट वेळ.
हो, काय आहे, सरकार आहे ना, आज नाफेडनं कांदा मागं खरेदी केला, तो आज दिल्लीमध्ये चोवीस रुपये किलोने कांदा ओपू राहिले. त्याच्यामुळे इकडे शेतकऱ्याला फटका बसतो भावाच्या बाबतीत. नाफेड हे मुळात खरेदीच करायला नको, आमचं तर मत आहे. ते आज जा नाफेड स्टॉक करून ठेवतं आणि सरकार ते कमी भावात ओपतं, त्याच्यामुळे आमची फार मोठी नुकसान होते.
सरकारची दुकानदारी.
दु सरकारची दुकानदारी, नफेखोर सरकार आहे. त्याच्यामुळे शेतकरी मातो मातीमोल भावाने कांदे विकतो.
धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. तर आपण होतो लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. या ठिकाणी आपण शेतकऱ्यासंग संवाद साधला. कांद्याला भाव नाही, इतिहासामध्ये पहिल्यांदाच ज्यावेळेस कांदा निघतो त्याच्यापेक्षा कमी भाव आता सध्या आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G seven news, Lasalgaon. हो.